हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti PAWAR's Ayurmantra. पोट कमी होण्यासाठी आजच्या भागामध्ये काही एक्सलंट आसनं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. रोज फक्त दहा मिनिटच तुम्हाला या व्यायाम प्रकारासाठी द्यायचे आहे, तर अजिबात वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सगळ्यात पहिलं आसन आपण करणार आहोत ताडासन. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये किंचित अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात समोरून लॉक करायचे, श्वास भरत भरत दोन्ही हात डोक्याच्या वर न्यायचेत, दंड कानाला लागायला हवेत. त्यानंतर टाचा उचलायच्यात, दोन्ही हातांचे तळवे आकाशाच्या दिशेने करायचेत, संपूर्ण शरीराला ताणायचंय. दहा सेकंद आपण हे आसन होल्ड करणार आहोत. श्वासाची गती मात्र संथ हवी. पोटाला खळगा पडतो, त्यामुळे पोटावरील चरबी कमी व्हायला मदत होते. आळस घालवणारा आसन आहे. दहा सेकंद झाल्यानंतर श्वास सोडत सोडत दोन्ही हात हळूवार खाली घ्यायचे, टाचा खाली घ्यायच्यात. त्यानंतर दुसरं आसन आपण करणार आहोत तिर्यक ताडासन. त्यासाठी पायाची स्थिती आधीसारखीच, डावा हात कमरेवर ठेवायचा आहे, उजवा हात श्वास भरत भरत वर न्यायचा आहे, दंड कानाला लागायला हवा. श्वास सोडत सोडत डावीकडे झुकायचं आहे. यामध्ये डावीकडे झुकल्यामुळे उजव्या साईडला भरपूर ताण येतो आणि डाव्या बाजूला देखील दाब येतो, त्यामुळे कमरेच्या भोवतीची जी चरबी आहे त्यासाठी हे आसन खूप उपयोगाचं आहे. आणि पाच ते दहा सेकंद देखील आपण इथे होल्ड करायचा आहे आणि श्वास सोडत सोडत हात जाग्यावर आणायचा. दुसऱ्या बाजूने करूयात. उजवा हात कमरेवर ठेवायचा आहे, डावा हात श्वास भरत भरत वर न्यायचा आहे आणि उजव्या साईडला झुकायचं आहे. जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं जास्तीत झुकायचा प्रयत्न करायचा आहे. संथ श्वसन चालू. त्यानंतर हळूवार श्वास सोडत सोडत हात खाली घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचं आसन आपण करणार आहोत कोनासन. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये जास्त अंतर घ्यायचं आहे, एक तीन ते चार फुटाचं अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात खांद्याच्या रेषेत घ्यायचे, श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत सोडत खाली कमरेत वाकायचं आहे. उजवा हात डाव्या पायाला लावायचा आहे आणि नजर आपली वरच्या हाताकडे म्हणजे डाव्या हाताकडे असायला हवी. दहा सेकंद आपल्याला इथे होल्ड करायचं आहे. पोटावर भरपूर ताण येतो आणि त्यामुळे चरबी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर हळूवार श्वास भरत भरत हात जाग्यावर आणायचा आहे. हीच क्रिया आपण विरुद्ध बाजूला करूयात. कमरेत झुकायचं आहे आणि डावा हात उजव्या पायाला लावायचा आहे, उजव्या पायाच्या अंगठ्याला पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि वरच्या हाताकडे म्हणजेच उजव्या हाताकडे पाहायचं आहे. कमरेतून भरपूर वाकल्यामुळे चरबी कमी व्हायला मदत होते. दहा सेकंद होल्ड करायचं आहे. हळूवार श्वास भरत भरत हात जागेवर आणायचा, दोन्ही हात खाली घ्यायचेत. यानंतर काही बसून करायचे व्यायाम आपल्याला करायचे आहेत. त्यासाठी आपण खाली वज्रासनात बसणार आहोत. तर वज्रासन घातल्यानंतर या स्थितीमधलं पहिलं आसन आपण करणार आहोत योगमुद्रासन. त्यासाठी दोन्ही हात असे मागे न्यायचेत आणि लॉक करायचेत, खांदे मागे ढकलायचेत, श्वास भरायचा आहे आणि सोडत सोडत कपाळ जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. ही स्थिती साधल्यानंतर दहा सेकंद आपल्याला इथे होल्ड करायचं आहे. श्वसन मात्र संथच हवं. पोटावर भरपूर ताण येतो या आसनामुळे. जर कोणाला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणजे मानेचे काही दुखणे असतील तर त्यांनी मान किंवा डोकं पूर्ण खाली न्यायचं नाही आहे, तर अशा रीतीने ते पॅरलल लाईनमध्येच ठेवायचं आणि ते तिथेच होल्ड करायचं आहे. बाकीचे मात्र कपाळ जमिनीला टेकू शकता. दहा सेकंद होल्ड केल्यानंतर श्वास भरत भरत वर यायचं आहे आणि हात जागेवर घ्यायचे. यानंतर वृष्ट्रासन करणार आहोत. त्यासाठी वज्रासनातून गुडघ्यावर यायचं आहे, दोन्ही गुडघ्यांमध्ये किंचित अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत सोडत उजवा हात गोलाकार फिरवत मागच्या दिशेला उजव्या पायाच्या टाचेला पकडायचंय, मागे झुकायचंय. त्यानंतर डावा हात गोलाकार फिरवत डाव्या टाचेला पकडायचंय आणि अशी स्थिती साधायची आहे. ही आदर्श स्थिती आहे. यात दहा सेकंद आपल्याला थांबायचंय. श्वसन मात्र संथच हवं. त्यानंतर हळूवार श्वास सोडत सोडत हात आधी, जर पूर्ण हाताने टाचेला पकडणं शक्य नसेल तर त्यासाठी दोन्ही हात अशा रीतीने कमरेवर ठेवायचे आहेत आणि जस्ट मागे झुकायचं आहे, हे देखील तुम्ही करू शकता. याला अर्धवृष्टासन म्हटलं जातं. तर अशा प्रकारे हे दोन्ही तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण पाठीवर झोपून काही आसनं करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी पाठीवर झोपायचं आहे. या स्थितीतलं पहिलं आसन करणार आहोत पवनमुक्तासन. त्यासाठी श्वास भरत भरत उजवा पाय अशा रीतीने वर घ्यायचा आहे, फोल्ड करून पोटावर ठेवायचा आहे. दोन्ही हातांनी उजव्या पायाला घट्ट मिठी मारायची आहे, पोटावर छान प्रेशर द्यायचं आहे. त्यानंतर डोकं उचलून कपाळ गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना मानेचा त्रास आहे त्यांनी मान नाही उचलली तरीही चालेल. दहा सेकंद होल्ड करायचं आहे आणि त्यानंतर हळूवार आपल्याला आधी मान खाली टेकवायची आहे व त्यानंतर हात जाग्यावर घ्यायचे आणि पाय हळूवार जाग्यावर ठेवायचा आहे. हीच क्रिया आपण डाव्या पायाने करूया. डावा पाय हळूवार वर उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, पोटावर दाबायचा आहे, हाताने घट्ट मिठी घालायची आहे आणि डोकं उचलायचं. इथे दहा सेकंद होल्ड करणार आहोत आपण. त्यानंतर हळूवार डोकं खाली टेकवायचं आहे, हात जागेवर आणि पाय जागेवर आणायचा आहे. तर हेच आसन आपण दोन्ही पायांनी आता करणार आहोत. दोन्ही पाय सोबत वर घ्यायचेत, फोल्ड करायचेत, पोटावर दाबायचेत, दोन्ही हातांनी पायाला घट्ट मिठी घालायची आहे. त्यानंतर डोकं हळूवार उचलून कपाळ दोन्ही गुडघ्यांना लावायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांचं पोट साफ होत नाही, डायजेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी देखील हे आसन बेस्ट आहे आणि त्याचमुळे चरबी देखील या आसनामुळे कमी होते. त्यामुळे दररोज दोन्ही एक एक पायाने त्याचबरोबर दोन्ही पायाने हे आसन जरूर करा. त्यानंतर हळूवार डोकं खाली, दोन्ही हात सोडायचेत आणि पाय जाग्यावर घ्यायचेत.
यानंतर या स्थितीमधलं पुढचं आसन आपण करणार आहोत सेतुबंधासन. पवनमुक्तासन केल्यानंतर हे आसन करणं गरजेचं असतं. तर यामध्ये दोन्ही पाय अशा रीतीने आपल्याला जवळ घ्यायचे आहेत, गुडघे फोल्ड करायचे आहेत आणि आपले हात हातांनी टाचाला पकडायचं आहे आणि मधला भाग पूर्ण उचलायचा आहे आपल्याला, म्हणजे छाती, पोट, कंबर आणि मांड्या जास्तीत जास्त वर उचलायच्यात. भरपूर ताण येतो या अवयवांवर या आसनामुळे. दहा सेकंद वीस सेकंद आपण इथे होल्ड करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. ब्रिदिंग मात्र संथ हवी. त्यानंतर हळूवार छाती, पोट आणि कंबर खाली टेकवायचं आहे आणि पाय जाग्यावर घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला पोटावर झोपून आसन करायचे, त्यासाठी पोटावर झोपायचे, दोन्ही पाय एकमेकांना जोडून घ्यायचे. पहिलं आसन आपण करणार आहोत भुजंगासन. त्यासाठी कोपर फोल्ड करून पंजे खांद्याजवळ आणायचे आहेत आणि श्वास भरत भरत हळूवार अपर बॉडी उचलायची आहे. छताकडे पाहायचं आहे. दहा सेकंद इथे आपण होल्ड करायचं आहे. पोटावर प्रचंड ताण येतो. उत्तम आसन आहे हे. त्यानंतर श्वास सोडत सोडत हळूवार डोकं खाली जमिनीला टेकवायचं आहे आणि हात जागेवर घ्यायचे आहेत. तर अशा रीतीने हे भुजंगासन तुम्ही कमीत कमी तीन वेळा तर दररोज करायलाच हवं. या स्थितीमधलं पुढचं आसन आपण करणार आहोत शलभासन. त्यासाठी दोन्ही हात आपल्याला मांड्यांच्या खाली घ्यायचे आहेत आणि त्यानंतर श्वास भरत भरत डावा पाय गुडघ्यात फोल्ड न करता आपल्याला शक्य तेवढा जास्तीत जास्त वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. दहा सेकंद आपण इथे होल्ड करायचा आहे आणि हळूवार श्वास सोडत सोडत पाय जाग्यावर ठेवायचा आहे. हीच क्रिया आपण दुसऱ्या पायाने करूयात. तर गुडघ्यात फोल्ड न करता पाय जास्तीत जास्त वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. दहा सेकंद झाल्यानंतर हळूवार पाय खाली ठेवायचा आहे. तर हे आसन देखील आपण दोन्ही पायाने करू शकतो. दोन्ही पाय श्वास भरत भरत ॲट अ टाईम वर उचलायचे. तर ज्यांना कमरेचे दुखणं आहे, स्पॉन्डिलायसिस आहे, त्यांनी मात्र दोन्ही पाय एकदम उचलू नयेत. दहा सेकंद होल्ड केल्यानंतर हळूवार दोन्ही पाय श्वास सोडत सोडत खाली जमिनीवर ठेवायचे आणि हात जागेवर आणायचे.
तर अशा रीतीने करायला अगदी सोपी, कमीत कमी वेळात होणारी परंतु इफेक्टिव्ह अशी योगासनं मी तुम्हाला करून दाखवली. तर नित्यनियमाने हे आसन करायचे तुम्हाला, प्रत्येक आसन कमीत कमी तीन वेळा करायचं आहे, तर पोटावरील चरबी नक्की कमी होईल. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.